नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय खरंच ॲक्च्युली मला बोलायचा नव्हता, पण म्हणजे मला बोल बोलायला भाग पडलं. खरं म्हणजे हा विषय मी टाळत होतो, पण आज एक वृत्तपत्रात पण आलं म्हणजे सकाळच्या की म्हणजे काय म्हणजे हे लोकं काय करतायत सध्याला बघा. भरपूर साऱ्या ठिकाण आता याच्यानंतर आपण विद्यार्थ्यांचे प्रश्न पण इथं मांडलेले आहेत, ते पण आपण बघणार आहे. पण जे पेपरमध्ये आलं म्हणजे ते बरोबर आहे की सत्तर दिवस उलटून गेले तरी अजून रिझल्ट येत नाही. तर रिझल्ट काय येत नाही, तर तुमच्या म्हणजे अशा वागण्याने किंवा अशा परीक्षा सिस्टीममुळे जी मुलं आहेत ते खरंच डिप्रेशनमध्ये जात आहेत आणि पुढचा अभ्यासही त्यांच्याच्याने होत नाही. आणि हे आपल्याचकडे का घडतं आहे किंवा ह्याच एक्झाममध्ये का घडतं आहे ही पण शंका मी शंका जी आहे ती निर्माण होते. त्यामुळे म्हणजे ही जी शंका निर्माण कोण करते, हे जी कंपनी एक्झाम घेते किंवा ज्या कंपनीची एक्झाम दिली ती लवकर रिझल्ट न लागल्यामुळे तुम्ही स्वतःच त्याची शंका निर्माण करून घेताय. म्हणजे एकदम केविलवाना प्रकार असं म्हटलं तरी चालेल आहे ना, की लवकरात लवकर जर तुम्ही रिझल्ट लावू शकत नसाल तर म्हणजे ही किती केविलवाणी गोष्ट आहे आणि किती तरी मुलं या एक्झामची वाट बघतायत किंवा सॉरी या रिझल्टची वाट बघतायत, तर तुम्ही तो रिझल्ट अजूनही लावत नाही. सत्तर दिवस उलटून गेले, पंचेचाळीस दिवसामध्ये I B P S एक रिझल्ट देतं कोणताही असेल, बरोबर. आपण म्हणजे मी बघतोय यूट्यूबद्वारे काही जे टीचर आहेत तिथे जाऊन त्यांना भेटत आहेत किंवा त्यांना सांगत आहे आणि त्यांचं रिझल्ट म्हणजे त्याचं उत्तर आपल्याला काय येतं आहे तर लावू आम्ही रिझल्ट, आमच्याकडे भरपूर एक्झाम झालेला आहे, त्याचा रिझल्टमध्ये आम्ही बिझी आहेत वगैरे वगैरे आहे ना. तर म्हणजे असे उत्तर त्यांच्याकडून आपल्याला मिळत आहेत. आणि दुसरी गोष्ट की आपण त्यांना म्हणजे कॉल वगैरे पण करतोय आणि कॉल करून पण जर उत्तर असं येतं आहे की एक महिन्याने लागेल किंवा दोन महिन्यांनी रिझल्ट लागेल आणि रिझल्ट लागल्यानंतर आम्ही काय आमच्याकडे ठेवतोय का वगैरे वगैरे. मग मला सांगा, जे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत इथं विद्यार्थ्यांचे प्रश्न काय, सर रिझल्ट कधी लागणार? मला सांगा, जर आपण सोर्सकडून म्हणजे मी माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या सोर्समधून मला म्हणजे कोणतीच गोष्ट स्पष्ट होत नाही की लागणार आहे का नाही लागणार रिझल्ट. आणि जर हेडक्वार्टरला जरी काही टीचर म्हणजे खरं ते चांगलं काम करतात तिथं जाऊन जर भेटतायत आणि जर तरी त्यांना कन्फर्म काहीच गोष्टी सांग म्हणजे सांगितली नाही जात, तर याचा काय समजायचं म्हणजे म्हणजे ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि खरंच म्हणजे या एज्युकेशन सिस्टीम किंवा जी आपली एक्झाम सिस्टीम आहे किंवा तुम्ही कंडक्ट करताय आणि तुम्ही रिझल्ट दे दे देण्यासाठी एवढा डिले करताय, तर याचा खरंच म्हणजे निषेध केला पाहिजे. लवकरात लवकर तुम्ही रिझल्ट लावला पाहिजे, हेच आम्हाला अपेक्षित आहे. आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे. बघा सर, खूप टेन्शन येत आहे, काय करायचं मला सांगा. टेन्शन येणं साहजिक आहे. काय काहींनी शंभर टक्के अभ्यास केलेला आहे, शंभर टक्के चांगला अभ्यास केला आहे आणि त्यांच्या मनात शंका निर्माण होणार ना, आहे ना. एवढं जर तुम्ही रिझल्ट आता महावितरणला काय हे झालं हे तुम्हाला माहितीच आहे, मग शंका निर्माण होणार ज्यांनी शंभर टक्के अभ्यास केला होता किंवा ज्याला शंभर टक्के चांगली एक्झाम ज्याला गेली आहे आणि त्याला वाटते की माझं शंभर टक्के सिलेक्शनच होऊन जाईल. म्हणजे अशा विद्यार्थ्यांनी काय मनात यावं त्यांच्या, तुम्हीच विचार करा. सर घरून खूप प्रेशर आहे. बा घरून काय काय विद्यार्थी आहेत, आता मी पण ती प्रेशर फेस केले त्यामुळे मला माहीत आहे की घरून काय प्रेशर असतं किंवा तुझा रिझल्ट कधी लागणार, तो पास कधी होणार. काय कायचा चांगला जरी पेपर गेला असला आणि त्याला वाटत असेल सिलेक्शन होईल आणि नाही झालं तर मग कोणती म्हणजे सिच्युएशनला फेस करावं लागतं हे पण आपल्याला माहीत आहे. बघा सर या निकालामुळे अभ्यास होत नाही. बा काय काय विद्यार्थी आहेत की या निकालावरती थांबलेले आहेत आणि काय कायांचं म्हणजे मी समजूही शकतो की काय कायांना वाटतं की बाबा विद्यार्थ्यांना की माझं सिलेक्शन होऊन जाईल आणि एका निकालामुळे आपण थोडंसं थांबतो तिथं. बघा सर लग्नाचं प्रेशर आहे, आता हे भरपूर जणांचा मुद्दा आहे. स लग्नाचं प्रेशर असतं, कधी रिझल्ट लाग कधी नोकरी लागणार किंवा काय, म्हणजे असंख्य असे क्वेश्चन आहेत मित्रांनो तुमच्या मनात, हे मला माहीत आहे. पण खरंच मला या गोष्टीवरती बोलायचं नव्हतं, पण या गोष्टीवर बोलायला भाग पडते की हा रिझल्ट लावणं खरंच अत्यंत म्हणजे आपल्या दृष्टिकोनातून खूप गरजेचं आहे आणि हे एवढं डिले नाही झालं पाहिजे, कारण हे जर एवढं डिले होत असेल तर निश्चितच ते स्वतः शंका निर्माण करून देत आहेत विद्यार्थ्यांच्या मनात आणि ही चुकीची बाब आहे. तर म्हणजे मी त्यांना खरंच विनंती करतो आहे, MahaTransco कंपनीला खरंच विनंती करतो आहे की तुम्ही लवकरात लवकर हा रिझल्ट लावा. आम्ही कॉल वगैरे पण केले, कॉलवर पण आम्हाला काही तसं म्हणजे सॅटिस्फॅक्टरी उत्तर आम्हाला मिळालं नाही. बा घरच्या आशा लावून बसले आहेत काहींचा म्हणजे प्रश्न, जिथं जे मला महत्त्वाचे वाटले ते प्रश्न मी ते मुलांना घेतले. माझ्या मुलाचं किंवा मुलीचं सिलेक्शन होईल म्हणजे कधी होईल सर, मी प्रामाणिकपणे अभ्यास केला होता, काही घोळ नाही ना होणार. म्हणजे भरपूर सारे बघा मनात म्हणजे प्रश्न आहेत मुलांच्या की काय होईल काय नाही. जर तुम्ही रिझल्टच लावत नसेल तर हे खरंच खूप चुकीचं आहे आणि रिझल्ट तुम्ही लवकरात लवकर लावला पाहिजे. म्हणजे असं मी MahaTransco कंपनीला खरंच मी विनंती करतो की लवकरात लवकर रिझल्ट लावा, जेणेकरून तुमचाही ट्रान्सपरन्सी दिसेल आणि एक ट्रस्ट बिल्ड होईल मुलांच्या मनात की खरंच ही जी MahaTransco आहे ही खरंच जेन्युइन एक्झाम घेते आणि जी मु मुलं लायबल आहेत किंवा जी मुलं ख खरंच अभ्यास करून आलेले आहेत त्यांनाच ही रिक्रूट करते. म्हणजे अशा पद्धतीनं हे आहे. पण हा रिझल्ट खरंच एवढा डिले नाही झाला पाहिजे होता, लवकरात लवकर रिझल्ट लावला पाहिजे होता. आम्ही वारंवार कॉलही केले, वारंवार आम्ही कॉलही केले. ही मी विद्यार्थ्यांना नाही सांगत, ही मला फक्त महाट्रान्सकोपर्यंत हा व्हिडिओ पोचवायचा आहे. जेवढे विद्यार्थी आहेत त्यांनी नक्कीच त्यांच्याकडे हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे विद्यार्थ्यांकडे, जेणेकरून हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जाईल किंवा त्यांच्या स्टाफपर्यंत कोणापर्यंत तरी हा व्हिडिओ जाईल आणि त्यांना पण थोडंसं म्हणजे वाटेल. जेवढं जास्त विद्यार्थ्यांचा एंगेजमेंट असते एखाद्या व्हिडिओला तेवढा त्याच्यावरती पण विचार मित्रांनो केला जातो. म्हणजे मला मी तुम्हाला हे नाही सांगत की तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर लाईक करा आणि सबस्क्राईब करा, ते ते सोडून द्या, पण तुम्ही शेअर नक्की करा की जेणेकरून त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचला पाहिजे. कारण कॉलिंग वगैरे करतोय आपण, कॉलिंगमुळे तर आपल्याला सॅटिस्फॅक्टरी काही गोष्टी मिळत नाहीत आणि एवढे दिवस झाले तर मग आता पेपरला पण येते, म्हणजे ही किती मोठी गोष्ट आहे मित्रांनो. जर एखादी गोष्ट पेपरला येत असेल तर जेन्युइन काहीतरी हे आहे त्याच्यामध्ये, म्हणजे काही गोष्ट आहेत ते इथं मी तुम्हाला बोलू शकत नाही, पण मला याच्यावरती ॲक्च्युली खरंच व्हिडिओ नव्हता बनवायचा, पण म्हणजे वेळच अशी येते की व्हिडिओ बनवावा लागतो आहे जेणेकरून हे त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि लवकरात लवकर रिझल्ट लागला पाहिजे. आणि आपण आशा करतो की रिझल्ट हा म्हणजे प्रॉपर लागेल, व्यवस्थित लागेल आणि ट्रान्सपॅरंटच रिझल्ट लागला पाहिजे मित्रांनो, एवढे आपण आशा करतो आहे. बाकी खरंच म्हणजे एक शोकांतिका म्हणलं तरी चालेल किंवा म्हणजे आता काय बोलायचं याच्यामध्ये, खरंच खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण म्हणजे विद्यार्थ्यांना स तुम्ही समजून घ्या. आणि याच्यामध्ये म्हणजे माझी तर वैयक्तिक इच्छा आहे की ह्यांनी लवकरात लवकर रिझल्ट लावला पाहिजे. आता पेशन्स, टीचरचं जर पेशन्स राहत नसेल तर विद्यार्थी काय करत असेल, आहे ना. मग मला एवढा म्हणजे अक्षरशः तीव्र राग त्या गोष्टीचा आलेला आहे की तुम्ही रिझल्ट लवकरात लवकर लावत नाही आणि एवढे दिवस उलटून गेले. ठीक आहे, मान्य करतो, जर तुमच्याकडे काही टीचर येऊन गेले, तुम्हाला कॉल वगैरे केले आणि तुम्ही सांगता की आम्ही लावू लावू, पण रिझल्ट अजून नाव नाही काय नाही. म्हणजे एक लेटर फक्त आलं होतं, त्या लेटरमध्ये सांगितलं होतं की आम्ही रिझल्ट लवकरात लवकर लावू, असं गोष्टी तुम्ही केल्या होत्या, पण अजूनही त्याच्यावरती आता काहीच नाही. सत्तर दिवस उलटून गेले तरी तुम्ही रिझल्ट लावत नसाल तर हे खरंच खूप इनजस्टिस आहे विद्यार्थ्यांकडून. त्यामुळे लवकरात लवकर रिझल्ट लावा एवढीच मी याच्यामध्ये MahaTranscoला विनंती करतो आहे.